नमस्कार मित्रांनो, गुरुकृपा गुरुदत्त मोटर्समध्ये तुमचे स्वागत आहे. हे बघा मित्रांनो, एक Tata Ace घेऊन आलेलो आहे. 2018 सप्टेंबरमधला आहे. गाडीचे पेपर वगैरे सगळे क्लिअर आहे. गाडी पण एकदम छान मस्त कंडिशनमध्ये आहे. आतून वगैरे पहा, टायर कंडिशनमध्ये छान आहे. 70-80% टायर आहे मित्रांनो गाडीचे. हे पहा, आतून हौदा वगैरे पण एकदम मस्त आहे.
ओके ओके, गाडी आम्हाला घेऊनच जायची.
हे पहा टायर कंडिशन आतून वगैरे एकदम मस्त आहे. एक पेपर वगैरे सगळे क्लिअर आहे मित्रांनो. 2018ची सप्टेंबर महिन्यातली गाडी. तर मित्रांनो, हे 2018चा Tata Ace, गाडीचे पेपर वगैरे सगळे क्लिअर आहे. गाडीचे ऑफर सांगतो मित्रांनो, 3.5 लाख रुपये. एक साधारण 3,25,000 जवळपास होईल. आणि लोन करायचं ठरलं, एक 2.5-3 लाख रुपये गाडीवरती लोन होईल. नक्की आहे मित्रांनो. आपल्या ऑफिसचा ॲड्रेस आहे मुक्काम पोस्ट शिक्रापूर, कासारी फाटा, तळेगाव बायपास. ऑफिसचा नंबर आहे 87032424. अजून लागलं तुम्हाला एक दुसरे पण आहे. हे बघा मित्रांनो, चॅनलवर दुसऱ्या पण यांचे व्हिडिओ टाकले. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, आपण एक जबरदस्त ऑफर घेऊन येणार आहे. पुण्यामध्ये अजूनपर्यंत कोणी दिली पण नसन आणि देणार पण नाही. हे मी लवकरच या तारीख जाहीर करेन मित्रांनो, फॉलो करून ठेवा. सगळ्यात मोठी ऑफर आहे, दणकेबाज ऑफर. Thank you, धन्यवाद मित्रांनो. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.